Hi everyone, आज आम्ही निघालो आहोत पिंपळगाव बसवंतला. बसवंत गार्डन आणि हनीबी पार्क आम्ही आज बघणार आहोत. सर्वजण गाडीने निघालो. बसवंत गार्डनला आम्ही पोचलो. एंट्री खूप सुंदर होती. इथं एंट्रीलाच मोठे फ्रूट्स लावलेले आहेत. ऑरेंज आहे, स्ट्रॉबेरी आहे. खूप छान पद्धतीने हे सजवलेलं आहे. सेवरगाव म्हणून इथं छोटंसं गाव त्यांनी वसवलं आहे. इथं विविध प्रकारच्या बैलजोड्यांची नावं, बैलांचे प्रकार, गायांचे प्रकार, त्याची सर्व माहिती दिलेली आहे. द्राक्षांची शेती कशी करावी त्याबद्दल इथं सर्व माहिती दिलेली आहे. द्राक्षांचे प्रकार किती असतात, हिरवे द्राक्ष, काळे द्राक्ष, लाल द्राक्ष. यानंतर पुढे गेलं की छोटं सेवरगाव त्यांनी तयार केलेलं आहे. इथं ही शाळा दाखवलेली आहे. गावातील मंदिर, सार्वजनिक वाचनालय, व्यायामशाळा, सर्व अगदी हुबेहूब बनवलेलं आहे. गावातील मोठे बंगले, शेती, इथं गावातील मंदिर दाखवलेलं आहे. बस जाताना दिसत आहेत. धरणही आहे. शेततळं इथं बनवलेलं आहे.
जणू काही इथं छोटं गावच वसवलेलं आहे. रस्ते, रस्त्यावर लाईट, हे सगळं इथं दाखवलेलं आहे. काही बंगले मोठे आहेत, काही छोटे घरं आहेत. मंगल कार्यालय सुद्धा दाखवलेलं आहे. नंतर पुढे गेलं की अशी विहीर बनवलेली आहे.
Hi.
यानंतर आम्ही आलो आहोत फन पार्कमध्ये. इथं मुलांनी खूप म एन्जॉय केला. राजस्वी आणि कादंबरीने मनसोक्त इथं खेळण्याचा आनंद घेतला. यानंतर जम्पिंग जॅकवर खूप साऱ्या उड्या मारल्या. खूप सारे स्लाइड्स इथं खेळता आल्या. यानंतर बाजूला आलं की इथं ट्रॅक्टरची सवारी आहे. बैलांचे जे काही प्रकार आहे इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गाय वासरू इथं खूप मोठी बनवलेली आहे. यानंतर इथं लव बर्ड्स आहेत.
या काकांनी आमच्या हातावर एक लव बर्ड दिला होता. खूप सुंदर असा लव बर्ड होता. माझ्या हातावर तो छान असा दाणे टिपत होता. मुलांना त्याला बघून खूप मजा वाटली. नंतर आम्ही ट्रॅक्टरमधून पुढे निघालो. इथं छान गाय वासरू होतं. यानंतर थोडं अंतर पुढे गेलं की हनीबी पार्क आहे. इथं सर्व मधमाशांची माहिती आपल्याला भेटते. इथं बघू शकता, छत्र्यांचा वापर करून डोम बनवलेला आहे. यानंतर इथं सुरुवातीला मधमाशांची माहिती दिली जाते. मधमाशांच्या किती जाती असतात, मध कशा तयार करतात, हे सर्व इथं दाखवलेलं आहे. थोडं पुढे गेलं की मधमाशांचे सगळे प्रकाराची माहिती इथं आपल्याला वाचायला भेटते. तुम्ही इथं बघू शकता. यानंतर इथं सेल्फी पॉईंट आहे. क्वीन मधमाशी इथं आहे. पुढे गेलं की इथं पाण्यावर आपल्याला कमळ फुललेले दिसतात. मोठ्या पेंटिंग इथं मधमाशांच्या लावलेल्या आहेत.
मधमाशांचं मध कसं काढलं जातं याची संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. विविध प्रकारचे देखावे इथं दाखवलेले आहेत. पुढे आलं की छान अशा पेंटिंग बनवलेल्या इथं लावलेल्या आहेत. यानंतर मी मधमाशांचा ट्रे हातात घेतला होता. हा माझा पहिलाच अनुभव होता. भीती वाटत होती, पण आपण त्यांचं नाव घेतलं तर त्या आपल्याला डंक करतात. यानंतर पुढे छोटं गाव त्यांनी दाखवलेलं आहे. पाण्यात मासेही होते. असे छोटीशी घरं, छोट्या बिल्डिंग बघताना खूप छान वाटतं. खूप सुंदर अशी रचना इथं केलेली आहे. यानंतर मुलींनी मस्त झोका खेळला. I love honeybee park असं इथं दाखवलेलं आहे. यानंतर छोटी मूवी इथं आम्हाला दाखवण्यात आली. बाहेर निघालो, तिथंही छान अशा मधमाशांच्या पेंटिंग लावलेल्या होत्या. पृथ्वीवर मधमाशांचं किती महत्त्व आहे हे या हनीबी पार्कमध्ये आल्यावर समजते.
इथं छोट्या मधमाशांच्या स्वरूपात त्यांची माहिती दाखवण्यात आली आहे. यानंतर आम्ही बाहेर आलो. इथं सर्वांना मध टेस्टसाठी दिलं जातं. खूप सारं फिरलो होतो. नंतर भूकही लागली होती. मस्त जेवण केलं आणि घरी निघालो. मुलींनी खूप सारा एन्जॉय केला आणि खूप छान वाटले हनीबी पार्क आणि बसवंत गार्डन फिरायला. इथं वेगवेगळ्या प्रकारची माहिती भेटली. तुम्ही नक्की भेट द्या हनीबी पार्क आणि बसवंत गार्डनला. Thank you.